दरबारी ती नृत्य करीत होती. त्यावेळेस इंद्रानं तिला शाप दिला होता, तू गार होऊन पडशील मृत्यू लोकामध्ये. मग तिनं महाराज पुन्हा कळाल्यानंतर शाप मागितला, मला काहीतरी वरदान, त्याच्यातून सुटायचा उपाय. ते म्हणजे एक काम कर, ज्यावेळेस दशरथ राजाच्या इथं पुत्र कामेष्टी यज्ञ होईल त्यावेळेस भाग मिळण्यासाठी कैकई भांडण खेळेल, त्यावेळेस त्या कैकईच्या हातावरचा भाग उचलायचा. ज्या वेळेस तू भागाचा स्पर्श करून तो भाग अंजनी ऋषिमुख पर्वतावर तपश्चर्या करणार आहे, त्या अंजनीच्या हातामध्ये तो भाग नेऊन टाकलास ना, संपलं तुझं कार्य. हे वरदान दिलं. त्या गारीनं तो भाग उचलला. इकडं पर्वतावर महाराज वायुदेवाची पत्नी अंजनी, तिला भगवान शंकराने तप करायला सांगितलं होतं. ती तप करीत होती अंजनी, तपश्चर्या तिची चालू होती. कधी फळ मिळेल म्हणून अपेक्षित होतं. अचानक महाराज हात जोडून बसलेली ओटीमध्ये वरून आणला घारीनं तो भाग अंजनीच्या ओटीमध्ये टाकला. काही संशय बाळगला नाही, खाऊन टाकला. आता एका भागाचे तीन भाग केले होते, त्याच्यातला एक भाग घारीनं नेला, खाली किती राहिले हो? काही काही रडायला लागले, आता कशी मला संतती होणार, आता कोण देईल? पण त्या दोघी जणी महाराज चांगल्या कृपाळू होत्या. कौशल्यनं आणि सौमित्रीनं विचार केला, त्यांच्या दोघातला आणखी अर्धा अर्धा भाग केला आणि अर्धा अर्धा भाग करून कैकेयीला दिला. तीन भाग होते, त्याच्यातला एक बाजूला नेलता, राहिले दोन होते, त्या दोन्हीतला पुन्हा अर्धा अर्धा केला आणि कैकेयीला दिला. त्याच्यापासून इकडं महाराज चार मुलं जन्माला आले, भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण आणि किती जण? चौघ जण. आणि इकडं अंजनीनं तो भाग सेवन केल्यानंतर पूर्ण भागाचा एकटा हनुमंतराय जन्माला आले. लक्षात घ्या, दोन भाग शिल्लक राहिले होते, त्याच्यात एका भागापासून भरत आणि राम जन्माला आले आणि दुसऱ्या भागापासून लक्ष्मण आणि शत्रुघ्न जन्माला आले. म्हणजे दोन भागाचे चौघ जण आणि एका भागाचा एकटा हनुमंतराय. भरताची आणि रामाची जेवढी ताकद होती तेवढी एकट्या हनुमंतरायाची, आणि लक्ष्मणाची आणि शत्रुघ्नाची ताकद होती तेवढी एकटी. दोन भागाचे चौघ जण आणि एका भागाचा एकटा हनुमंतराय. असा भाग ज्यावेळेस त्या अंजनीच्या महाराज हातामध्ये पडलेला वायुदेवाला पतीला सांगितलं, मी तपश्चर्याला गेले होते की वरूनच फळ माझ्या हातात पडले, खाऊन टाकले, काही चिंता करू नको, कशाचं असं कशाचे असं. अंजनी म्हणते, अहो चांगल्याचा भाग असावा, आधर्मी संतती जन्माला येऊ नये. वायुदेव सांगतात, तू ज्या पर्वतावर बसलीस तो पर्वत शुद्ध आहे, जागा शुद्ध आहे.
ज्याचं चिंतन करीत होतीस तो देवही शुद्ध आहे, कालही शुद्ध आहे. आणि अशा काळ शुद्ध, भूमी शुद्ध असताना आणि शुद्ध सेवन करणाऱ्याचं अंतकरण शुद्ध असताना त्यानं कुणाचं काही अन्न खाल्लं तरी त्याच्यापासून त्याला दोष प्राप्त होत नाही, त्याला पवित्रता प्राप्त होते. घे भक्षण कर. कसल्याही प्रकारचा संशय न घेता महाराज तो भाग भक्षण केला आणि त्या भागापासून पवित्र असणारा महाराज हे पुत्र जन्माला आला. अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी. अंजनीनं तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर महारुद्र प्रगट झाले. आणखी एक या अवताराचं रहस्य लक्षात घ्या. स्वर्गामध्ये बैठक बसली, सत्ययुग संपलं, त्रेतायुगाला सुरुवात होणार होती. सगळ्या देवाने ठरवलं आता अवतार घ्यायचा आहे. मग प्रभू रामचंद्र म्हणजे राम म्हणून जो अवतार घेत होता तो विष्णूचा अवतार आहे बरं का. राम हे विष्णू आहेत. लक्ष्मणाचा अवतार शेषाचा आहे, शत्रुघ्नाचा अवतार इंद्राचा आहे आणि भरताचा अवतार ब्रह्माचा आहे. या सगळ्यांनी विचार केला, म्हणजे आम्ही चौघजण एकाच घरामध्ये भाऊ भाऊ म्हणून जन्माला येणार आहे. भगवान शंकर बैठकीला थोडे उशीर आले. शंकर आणि शंकराचं असं होतं महाराज, बाकीचे देव बैठकीला जाताना एकटे जात होते, पण ह्यांचं महिला मंडळ गैरहजर राहत नव्हतं. शंकर येत असताना पार्वती बरोबर होती. दोघही बैठकीला हजर झाले. तोपर्यंत अवतार घेण्याचं ठरलं. शंकर म्हणतात, तुम्ही मला एकदा बोलवलं आणि बैठक अगोदरच उरकून टाकली तुमची, आता मी काय करू? म्हणजे तुमचा अवतार घ्यायचं ठरलंय, तुम्ही सेवक म्हणून या अवतारामध्ये काम करायचं. म्हणजे पहिलंही मी सेवक म्हणूनच काम करतो, तुम्ही हनुमंतराय नावानं जगामध्ये प्रगट व्हायचं. शंकराला सांगितलं, महारुद्र. शंकराला सांगितलं तुम्ही हनुमंतराय म्हणून मर्कटाच्या योनीमध्ये, माकडाच्या योनीमध्ये तुम्ही जन्म घ्यायचा. म्हणजे ठरलं, बैठकीत ठरलं महाराज, पण दोघाचा वाद लागला पती पत्नीचा. तुम्ही मध्ये काय घडलं ते सांगितलं नाही. शंकर म्हणतात मला रामाच्या सेवेसाठी, विष्णूच्या सेवेसाठी पुढचा अवतार घ्यायचा, एकटं जाणार आहे. म्हणले हो, कारण ब्रह्मचर्य मला जोपासायचंय, म्हणून मला माझी पत्नी सोबत घेऊन जाता येणार नाही. कुणाला म्हणताय? पार्वतीला.